हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि हिंदुत्व नेते RamSinghBawari यांना बदनाम करण्याचा कट उघडकीस आला आहे. रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक वृद्ध पुरुष गंभीर अवस्थेत पाहून बावरी यांनी तात्काळ 108 रुग्णवाहिका बोलवली. परंतु महिला डॉक्टर नहील खतीब यांनी त्यांच्याशी गैरवर्तन केले आणि खोटी तक्रार दाखल करण्याची धमकी दिली. हिंदुत्व कार्यकर्त्यांनी आज पोलीस आयुक्तांना अर्ज देऊन कठोर कारवाईची मागणी केली आहे. महिला डॉक्टर नहील खतीब यांनी जखमी वृद्ध रुग्णाची उद्धटपणे चौकशी केली आणि त्यांना रुग्णवाहिकेतून बाहेर काढले. यावर RamSinghBawari यांनी त्यांना मानवतेने वागण्यास सांगितले. त्यानंतर डॉक्टर नहील खतीब यांनी त्यांच्याशी गैरवर्तन केले, त्यांना ढकलले आणि पोलिसांकडे खोटी तक्रार दाखल करण्याची धमकी देण्यास सुरुवात केली. या घटनेमुळे तेथे उपस्थित असलेल्या लोकांमध्ये संताप पसरला. रुग्ण आणि सहकाऱ्यांनी आधीच महिलेविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. आज हिंदुत्व कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना अर्ज देऊन डॉक्टर नहील खतीब यांच्याविरुद्ध कारवाईची मागणी केली आहे. सकल हिंदू समाजाचे मिलिंद कुलकर्णी यांनी याबाबत माहिती दिली.
अत्यंत दुर्दैवी प्रकार घडला आणि याच्यातून नागरिकांमध्ये असा एक संदेश जाण्याची शक्यता आहे की एखादा रुग्ण जर रस्त्यावर जखमी होऊन पडला अपघातामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे, तर त्याला मदत करायची की नाही? कारण आपल्याला सगळ्यांना परिचित असलेले नाशिक शहरात गेल्या 50 वर्षांपासून हिंदुत्वाची आणि सामाजिक सेवा करणारे RamSinghBawari यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि त्या रुग्णाविषयी माहिती दिली. ॲम्ब्युलन्स आल्यानंतर त्या ॲम्ब्युलन्सबरोबर एक ज्या डॉक्टर बाई आल्या होत्या त्यांनी रामसिंगजींशी अत्यंत उद्धटपणे भाषा तर केलीच, पण फोनवर जेव्हा संपर्क केला गेला तेव्हा सुद्धा त्यांची भाषा बरोबर नव्हती. त्या आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाला ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं आणि हा बेवारस रुग्ण आहे म्हणून याला आम्हाला घेऊन जाता येणार नाही, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येणार नाही, या कारणाखाली त्या रुग्णाला खाली उतरवून दिला ॲम्ब्युलन्समधून. तर हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी होता. त्याला रामसिंगजींनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही असं कसं काय करता, तो माणूस बेवारस असो किंवा कसो असो, तो माणूस आहे, तुम्ही माणुसकी धर्म विसरले का, असा प्रश्न विचारल्यावर त्या बाई आणि त्यांच्याबरोबर आलेले काही लोक हे चिडले आणि त्या या रुग्णवाहिकेची जी संघटना आहे त्याचा फायदा घेऊन आणि अन्य याला जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न करून हा सगळा दुर्दैवी प्रकार घडून पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल केलेली आहे ती खोटी तक्रार केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि सकल हिंदू समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो. तसंच याची सगळी पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्या विरुद्ध जी योग्य असेल ती कारवाई, कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सगळे हिंदू बांधव करतो.
महिलेला पाठिंबा देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेले लोक 16 ऑगस्टच्या दंगलीतील मुस्लिम आरोपी होते. सातपीर दर्गा प्रकरणात पोलिसांवर दगडफेक करण्यासाठीही ते ओळखले जातात. या सर्व घडामोडींमुळे खोटे आरोप करून रामसिंग बावरींना अडकवण्याचा हा सुनियोजित कट असल्याचा आरोप केला जात आहे. रुग्णवाहिका कर्मचारी उपोषण करून दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.